4 जूनला देशातील जुमला पर्व संपणार. इंडिया आघाडीच्या पत्रकार परिषदेत उद्धव ठाकरेंचा मोदींना टोला, तर मोदी केवळ जनतेला मूर्ख बनवतायत, मल्लिकार्जुन खरगेंची टीका. RSS बाबत JP नड्डांचं मोठं वक्तव्य. वाजपेयींच्या काळात भाजपाला चालवण्यासाठी RSSची गरज होती, आता आम्ही सक्षम, भाजप स्वतःला चालवू शकतं, एका वृत्तपत्राला दिलेल्या मुलाखतीत नड्डांचं वक्तव्य. मुंबईसह ठाणे, कल्याण, भिवंडी, नाशिक, दिंडोरी, पालघर आणि धुळ्यात आज प्रचाराचा शेवटचा दिवस. प्रचार तोफा थंडवण्याआधी नेत्यांची मतदारांपर्यंत पोहोचण्याची लगबग. राज ठाकरे शिंदेंच्या सेनेचे प्रमुख झाले तर आश्चर्यच वाटू नये, वंचितच्या प्रकाश आंबेडकरांचं मोठं वक्तव्य. लोकसभेनंतर उद्धव ठाकरे ही भाजपासोबत असतील, आंबेडकर यांचा दावा. मोदींच्या मुंबईतील रोड शोचा 3 कोटी 56 लाखांचा खर्च मुंबई महापालिकेनं केला, संजय राऊतांचा आरोप. भाजपानं प्रचारासाठी मुंबई पालिकेवर भार टाकल्यानं गुन्हा दाखल करण्याचीही मागणी. आपच्या खासदार स्वाती मालीवाल मारहाण प्रकरणी केजरीवालांचे माजी पीए विभव कुमारांना अटक, तर स्वाती मालीवाल भाजपाच्या एजंट, आपच्या अतिशींचा दावा.